वंचित बहुजन आघाडीचे सीवूड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. कैलास शिंदे यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. डॉ. उमेश हातेकर यांनी 2 ऑगस्ट 2024ला नवी मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा यशस्वी केल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने एक महिन्यात सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेबांनी दिल्यानंतर शिक्षण विभागाचे आयुक्त संघरत्ना खिल्लारे मॅडम यांनी लेखी पत्राद्वारे लवकरात लवकर मागण्या पूर्ण करू असे आश्वासन दिले होते. ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्याकडून पुन्हा दिनांक 16 ऑगस्टला स्मरणपत्र म्हणून शाळेतील मागण्या पूर्ण करू असे सांगून जर आमच्या मागण्या 15 दिवसात पूर्ण झाल्या नाहीत तर आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर पण पालिका कोणतीच कारवाई करताना दिसत नसल्याचे आज आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आल्याचे उमेश हातेकर यांनी सांगितले. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी आंदोलकांशी चर्चा करून येत्या 15 दिवसात आपली सर्व कामे मार्गी लागतील असे आश्वासन दिले. त्यानंतर ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी सीवूड्स विभागातील पुढील कामे प्रामुख्याने पूर्ण करण्याची मागणी केली. सीवूड्स विभागातील सेक्टर 50 जुने येथील नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 93 CBSE मधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात यावे. सेक्टर 48 मधील पाळणाघर सुरू करावे. सेक्टर 46 मधील क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानातील प्रवेशद्वार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा मोडकळीस आलेला बोर्ड दुरुस्ती करण्यात यावा. मैदानात बसण्यासाठी आसन व्यवस्था करावी. सेक्टर 46A मधील पामबीच लगत असलेले ओपन जिम नागरिकांसाठी लवकर खुले करण्यात यावे. जर या महिन्यात आमच्या सर्व मागण्या पूर्ण नाही झाल्या तर एक महिन्याने आमरण उपोषण करण्याचा लेखी पत्राद्वारे इशारा ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या वतीने देण्यात आला. प्रसंगी राहुल जाधव, मिलिंद मंडपे, स्वप्नील येवले, अक्षय भंडगे, संजय हेगडे, डॉक्टर ॲडव्होकेट दीपक तांबे, राहुल शिरसाट, सर्जेराव गुळीग, अजिंक्य मोहिते, महेश सावळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.